मराठी शाळा वाचवा देश वाचवा बहुजन पँथर सेनेचे आमदारांना निवेदन. बहुजन पँथर सेना या सामाजिक संघटनेच्या वतीने इचलकरंजी शहापूरमधील सरकारी शाळा क्रमांक 14, 36, 43, 55 मधील असलेल्या शाळेतील व शाळेच्या परिसरातील असुविधांबाबत वारंवार निवेदनाद्वारे महानगरपालिकेकडे तक्रार करत होते. शाळेसंदर्भात 4 वेळा आंदोलनही करण्यात आले होते, पण आज अखेर संघटनेच्या कोणतीही मागणी पूर्णत्वास आली नाही. म्हणून इचलकरंजीचे आमदार प्रकाश आवाडे यांना संघटनेच्या वतीने निवेदन देण्यात आले. इचलकरंजी महानगरपालिकेच्या शिक्षण विभागात नेमकं चाललंय काय याचा आमदार या नात्याने आपण शोध घ्यावा, असे संघटनेच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीनं सांगण्यात आले. आमदार प्रकाश आवाडे साहेबांनी इचलकरंजी महानगरपालिकेच्या शिक्षण विभागात लक्ष घालून बहुजन पँथर सेनेची मागणी पूर्ण करून देतो असे आश्वासन दिले. तसेच निवेदन संघटनेच्या कोल्हापूर महिला जिल्हा अध्यक्षा श्वेता गुंजन हेगडे यांच्या नेतृत्वाखाली देण्यात आले. कोल्हापूर जिल्हाध्यक्ष अब्राहम भोसले, इचलकरंजी शहराध्यक्ष संजय वाघवे, हातकणंगले तालुका कार्याध्यक्ष रेणुका आवळे, हसीना मुलानी, नंदा हेगडे आदी पदाधिकारी उपस्थित होते.